सांगलीत काँग्रेसच्या वतीने ईव्हीएम हटावसाठी स्वाक्षरी मोहीम काँग्रेसने ईव्हीएम विरोधात सर्वत्र रान उठवायला सुरुवात केली आहे आज सांगलीतही या विरोधात लोक लढा अधिक तीव्र करण्यासाठी शहराच्या मुख्य भागातून स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे काँग्रेसचे सांगली जिल्हाध्यक्ष आणि विधानसभा उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली शेकडोंच्या संख्येनं सांगलीकर जनतेने या मोहिमेला प्रतिसाद देऊन आपला सहभाग नोंदवला आहे जगभरातील अनेक प्रगत देशांमध्ये बॅलेट पेपर निवडणुका होत असून भारतासारख्या देशामध्ये ईव्हीएम वर निवडणुका घेणे अनिवार्य केल्याने लोकांमध्ये याबाबत असंतोष आहे या स्वाक्षरी मोहिमेला प्रतिसाद देऊन लोकांनी ईव्हीएम विरोधातील आपली मते आज व्यक्त केली असल्याचे दिसून येत आहे संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या भारत देशामध्ये महाराष्ट्रातील विधानसभेचं मतदान पार पडलं निवडणुकीचे निकाली लागले आणि आत्तापर्यंतच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये सर्व जवळपास राज्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये ई व्ही एमवरती मोठा संशय व्यक्त केला गेलेला आहे आणि त्या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना म्हणजे महाविकास आघाडीच्या फक्त उमेदवार कार्यकर्ते नेत्यांच्या बरोबर सामान्य जनताही आता प्रश्न विचारायला लागलेले आहे की हे घडलं कसं एवढं मताधिक्य कसं काय विरोधी पक्षाच्या किंवा सत्ताधारींना मिळालं आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला एवढं मताधिक्य कमी कसं झालं हा सर्वत्र प्रश्न विचारला जातो आणि त्यासाठी आज या ठिकाणी सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या का वतीनं आम्ही अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या का आदेशावरून या आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशावरून या ठिकाणी ई एम हटाव लोकशाही बचाव बॅलेट पेपरवर या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम घेण्यासाठी आम्ही हा स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आज या ठिकाणी आहे या पुढच्या निवडणुका या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत अशी लोकांची मागणी आहे नुकतंच मर्कटवाडीला ज्या ठिकाणी इथल्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे बॅलेट पेपरवर फेरमतदान घेऊन त्या ठिकाणी ह्याच निवडणुकीसंदर्भामध्ये जे मतदान सुरू असताना त्या ठिकाणी पोलीस प्रशासन त्या ठिकाणी जमावबंदी लागू केली आणि एका अर्थानं लोकशाहीचा गळा गोटायचं काम या ठिकाणी सत्ताधारी पक्ष करतायत ते दुर्दैव आहे आणि या पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं जर का निवडणुका पुरत सुरू राहिल्या तर लोकांचा विश्वास लोकशाही प्रक्रियेवरील उडेल आणि अमेरिकासारखे आणि अनेक प्रगत देशामध्ये ई व्ही एम ज्या ठिकाणी बंद केले आणि पेपरवर मतदान त्यांनी सुरू केलं तर आम्हाला असं वाटतं की भारतीय निवडणूक आयोगानं ताबडतोब ह्याची दखल घेत पेपरवर ह्या निवडणुका घ्याव्यात आम्ही आज सांगली शहरातून जवळपास एक लाख सह्यांचं उद्दिष्ट त्या ठिकाणी ठेवलं आहे त्या मोहिमेची सुरुवात आज आम्ही या ठिकाणी केली नाही आता प्रत्येक वॉर्डामध्ये आणि सांगली विधानसभा आणि महापालिका क्षेत्रातल्या ग्रामीण भागामध्ये देखील ही मोहीम सुरू राहणार